नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ही सुद्धा या आनंदीला सांगते की तू जर ह्या घरामध्ये कल्याणी जर म्हणून राहिली तर माझा काहीच प्रॉब्लेम नाही आहे. त्यावर आता इकडे ही आनंदी बोलते की हो का. आणि त्यानंतर आता इकडे ही सुद्धा बोलते की आता माझ्या सार्थकचं लग्न होणार आहे. त्यावेळेस इकडे आता ही आनंदी बोलते की कोण, सार्थक सर का? त्यानंतर आता ही आनंदी या सुधाला सांगते की मी तुम्हाला अगोदर एक शब्द दिलेला आहे, मी आनंदी आहे हे अजून कुणाला माहीत नाही आहे आणि ते मी कुणाला माहीतसुद्धा करणार नाही आहे असे पण आनंदी या सुधाला सांगते. त्यानंतर आता इकडे सुद्धा बोलते की हो का. त्यावर आता ही आनंदी बोलते की तुम्ही पण आता मी कल्याणी आहे हेच आता समोर डोळ्यासमोर ठेवून वागा असे पण आता ही आनंदी या सुधाला सांगते. इकडे आता मालती ही गणपती बाप बाप्पासमोर उभी असते. तेवढ्यामध्ये अण्णा तिथे येतात. अण्णा या मालतीला बोलतात की अगं मालती, मला तुला अजून एक सांगायचं आहे की आपली आनंदी एवढी धीट कशी झाली, एवढं धैर्य या आनंदीमध्ये कुठून आलं असे पण अण्णा या मालतीला सांगत असतात. त्यानंतर इकडे मालती या अण्णांना सांगते की खरोखर मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की मला ह्या गोष्टीचं कुठलंच काही वाटत नाही. त्यावर इकडे अण्णा बोलतात की अगं मालती, तू हे काय बोलतेस, असं कसं बोलतेस गं, तू म्हणते की मला काहीच वाटत नाही म्हणून. अगं मालती, खूप टेन्शन येण्यासारखी ही गोष्ट आहे असे पण अण्णा या मालतीला सांगतात. त्यानंतर आता मालती बोलते की हे बघा, मला कालपर्यंत खूप काळजी वाटत होती, परंतु आता मला कुठेतरी आता काहीतरी उमेद मिळणार आहे असं वाटतंय, कारण आता गणपती बाप्पा घरात आले आहेत. मी गणपती बाप्पांकडे सार्थक व आनंदीचा संसार पुन्हा नव्याने सुरू व्हावा यासाठी विनंती केलेली आहे आणि मला नक्कीच वाटतं की गणपती बाप्पा माझी ही इच्छा नक्कीच पूर्ण करतील असे पण मालती या अण्णांना सांगते. त्यानंतर आता मालती अण्णांना सांगते की मला तुम्हाला अजून एक सांगायचं आहे की एका क्षणामध्ये सर्व काही बदलतं, कारण एका रात्रीमध्ये असणारी पाठसुद्धा अगदी गडद होऊन जाते असे पण मालती या अण्णांना सांगते. अहो, आपल्या आनंदीने तर याच्या अगोदर खूप काही त्रास भोगलेला आहे आणि मला सांगा गणपती बाप्पा नक्कीच या आनंदीला काहीतरी मार्ग दाखवतील. मला अजून एक म्हणायचं की आपली आनंदी जर धीट नसती ना तर त्या घरामध्ये पुन्हा ती गेलीच नसती, त्यामुळेच मला आनंदीची काळजी वाटते असे अण्णा या मालतीला सांगतात. त्यानंतर अण्णासुद्धा या गणपती बाप्पाकडे साकडे घालतात आणि बोलतात की खरोखर गणपती बाप्पा, मला अजून एक सांगायचं आहे की इथून पुढे जे काही होणार आहे ते तुम्हीच बघून घ्या असे असे अण्णा या गणपती बाप्पांकडे साकडे घालतात. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे सुखदा आपल्या आईशी फोनवर बोलत असते. सुखदा बोलते की आई, मी आता कल्याणी ताईला इथेच चार पाच दिवस ठेवून घेते, तुम्ही दोघे पण इकडे या, कारण आमच्या लग्नाचा आता मुहूर्त काढायचा आहे असे सुखदा ही आपल्या आई आपल्या आईशी बोलत असते. तेवढ्यामध्ये वृंदा आणि शलाका या सुखदाच्या पाठीमागे येऊन या सुखदाचं बोलणं ऐकतात. त्यानंतर आता ही सुखदा या या शलाका आणि वृंदाला बोलते की काय वृंदा आंटी आणि शलाका, काय सुचतंय नेमकं आता नवीन प्लान असे पण आता सुखदा त्या दोघींना विचारते. त्यावर आता वृंदा आणि शलाका सांगतात की काय नाही, आम्ही कुठे काय म्हणतोय ते.
तेवढ्यामध्ये आता ही सुद्धा तिथे येते. सुद्धा बोलते की काय तू यांच्या नादी लागतेस अगं सुखदा, यांना दोघींना काही कामं नसतात, त्यामुळे ह्या अशा समोर आल्या आहेत, असे पण आता ही सुद्धा या सुखदाला सांगते. त्यानंतर आता ही वृंदा या सुधाला बोलते की आम्हाला नको ज्ञान शिकवू, आता आनंदी तर घरामध्ये पुन्हा आली आहे, त्यामुळे तुझं बघ काय करायचं ते तू, असे पण आता वृंदा या सुधाला सांगते. तर सुधा बोलते की ते मी माझं बघेल, तू नको मला अक्कल शिकवू. त्यानंतर आता ही सुधा या वृंदा आणि शलाकाला सांगते की इथून पुढे जर तुम्ही घरामध्ये काही घोळ घातला ना तर माझ्या इतकं बरं वाईट कुणी असणार नाही, मग हे पण चांगलंच लक्षामध्ये असू द्या, असे पण आता ही सुधा या वृंदा आणि शलाकाला सांगते. त्यानंतर आता इकडे आनंदी किचनमध्ये मोदक बनवत असते, तेवढ्यामध्ये तिथे सुखदा येते. आता ह्या आनंदीने अगदी छान प्रकारचे ते उकडीचे मोदक बनवलेले असतात. आता सुखदा बोलते की कल्याणी तू किती मस्त हे मोदक बनवलेस ग, मला खायचे आहेत, खाऊ का मी, असे पण आता सुखदा या आणि आनंदीला विचारते. त्यावर आता इकडे आनंदी बोलते की अगं सुखदा, अगोदर देव बाप्पा म्हणजे गणपती बाप्पाला नैवेद्य ठेवायचा असतो, मगच आपण खायचे असतात, असेही आनंदी या सुखदाला सांगते. त्यावर सुखदा बोलते की आज कल्याणीताई मी खूप खुश आहे ग. तर आता इकडे ही आनंदी विचारते की का, काय कारण आहे? त्यावर आता सुखदा बोलते की पहिलं कारण म्हणजे माझे डॅडा आणि आई येणार आहे, दुसरं कारण म्हणजे तू इथे राहणार आहे आणि तिसरं कारण म्हणजे सार्थक आता सर्व काही मूव्ह ऑन करणार आहे, असेही सुखदा जेव्हा या आनंदीला सांगते त्यावर आनंदी सुखदाकडेच बघत राहते. त्यानंतर आता इकडे ही सुखदा या आनंदीला सांगते की माझं सार्थकवर खूप प्रेम आहे आणि मी सार्थकवरच प्रेम करायचं ठरवलेलं आहे. आता फक्त सार्थक इथून पुढे माझा आणि मी सार्थकची, एवढंच फिलिंग माझ्या डोळ्यासमोर आहे आणि ही फिलिंग किती सुंदर आहे ना, असे पण आता ही सुखदा या आनंदीला खूप खुश होऊन सांगत असते. त्यावेळेस आनंदी ही सुखदाकडेच बघत राहते. त्यावर आता इकडे सुखदा बोलते की ज्यावेळेस माझं आणि सार्थकचं लग्न होणार ना त्यावेळेस मी खूप खुश राहणार आहे आणि दिवसरात्र माझ्या डोळ्यासमोर फक्त माझ्या सार्थकचं चित्र असणार आहे, असेही सुखदा जेव्हा आनंदीला सांगते त्यावर आनंदी या सुखदाला बोलते की अगं तसं नाही आहे, खरोखर तुझं आणि सार्थकचं एकमेकांवर खूप प्रेम आहे. त्यावेळेस आनंदीच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं सुखदाला दिसतं. तर सुखदा बोलते की अगं कल्याणी ताई तुझ्या डोळ्यात पाणी का आलं? त्यावर इकडे ही आनंदी बोलते की अगं माझ्या डोळ्यामध्ये ते पाणी नाही आहे, ते एक आनंदाश्रू आहेत. आता ही सुखदा आनंदीला बोलते की आपण एक काम करूया, मी सार्थकला बोलावून आणते, मग आपण देवाला नैवेद्य दाखवूयात आणि मगच आपण हे मोदक खाऊया, तसे पण सुखदा या आनंदीला बोलते आणि लगेच सार्थकला बोलवण्यासाठी रूममध्ये जाते. आता मित्रांनो हा आदर्श या किचनमध्ये आनंदीजवळ येतो आणि बोलतो की आनंदी मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे. त्याच वेळेस आता सुखदा पाठीमागून येते आणि सुखदा या आदर्शचं बोलणं ऐकते. सुखदा लगेच बोलते की आनंदी म्हणजे आनंदी कुणाचं नाव आहे? तेवढ्यामध्ये आता ही आनंदी बोलते की त्यांना असं म्हणायचं होतं की हे मोदक खरोखर किती मस्त झाले ते आणि हे मोदक बघितल्यावर माझं मन अगदी आनंदी झालं असं त्यांना म्हणायचं होतं, असे पण आनंदी आनंदी आदर्शला बोलते. तर आदर्श बोलतो की हो असंच म्हणायचं होतं मला की हे मोदक हे मोदक किती सुंदर झालेत आणि खरोखर हे मोदक बघून कुणी आनंदी होणारच ना, असं मला म्हणायचं होतं, असे आदर्श बोलतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे लीना, मालती व अण्णा हे तिघेजण गप्पा मारत असतात. त्याच वेळेस आता लीना बोलते की मला एक म्हणायचं की दरवेळेस आपणच का तडजोड करायची? आनंदीला नाही वाटत का तिने तिच्या आयुष्याची तडजोड करावी? ती आनंदी सार्थक सरांना का सर्व गोष्टी सांगत नाही? असे पण आता ही लीना या अण्णांना सांगत असते. त्यावर अण्णा लगेच या लीनाला बोलतात की त्यानंतर आता इकडे हे लीना बोलते की मला एक म्हणायचं अण्णा तुम्हाला की सार्थक सरांना आनंदीबरोबर राहावंसं वाटतं, मग आनंदीला का बरं सार्थक सरांबरोबर राहावंसं नाही वाटत? असे पण आता लीना या अण्णांना सांगते. जवळ मालती बसलेली असते. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे ही मालती बोलते की मला तर नक्कीच वाटतं की गणपती बाप्पाच आता सार्थक व आनंदीला पुन्हा एकत्र आणतील. त्यावर आता मनोज बोलतो की चला आई, आपण गणपती बाप्पाची आरती करून घेऊयात. आता इकडे मित्रांनो घरामध्ये आरती सुरू होते. सर्वजण छान तयारी करून आरती करत असतात. इकडे सार्थकच्या घरी सुद्धा आता आरती सुरू होते. आनंदी सार्थकच्या जवळच उभी असते. सार्थक आरती म्हणत असतो. शलाका वृंदा सुद्धा पण असतात. दुसरीकडे आता इकडे सुद्धा या सार्थकच्या घरी आरती चालू असते आणि इकडे आता ह्या मनोजच्या घरी सुद्धा आरती चालू असते. सर्व ठिकाणी अगदी आनंदमय वातावरण असतं. आता मित्रांनो ही आरती पूर्ण होते. आता ही सुखदाई आनंदीला बोलते की कल्याणीताई आता तू सर्वांना प्रसाद वाट. तर आता आनंदी बोलते की अगं मी कशाला, तू वाट ना. त्यावर आता सुखदा बोलते की नाही कल्याणीताई, काही प्रॉब्लेम नाही, वाट तू सर्वांना प्रसाद. आता ही आनंदी सर्वांच्या हातामध्ये तो मोदकाचा प्रसाद देते. आता वृंदा तो प्रसाद खाते. लगेच आता ही वृंदा बोलते की खरोखर कल्याणी खूप छान मोदक बनवलीत बरं का तू. तेवढ्यामध्ये आता ही शलाका बोलते की खरोखर अगं कल्याणी तुझ्या हाताला ना त्या आनंदीच्याच हातची पूर्णपणे चव आहे. आमची आनंदी पण असेच सर्व काही मोदक बनवायची बरं का, सेम तुझ्यासारखेच, असे पण आता ही शलाका या आनंदीला बोलते. आता मित्रांनो ही आनंदी सार्थकला तो मोदक देते. आता सार्थकला जो मोदक दिलेला असतो तो मोदक सार्थक स्वतःच्या हाताने या सुखदाला भरवतो आणि सुखदा सुद्धा आपल्या स्वतःच्या हाताने तो अर्धा राहिलेला मोदक या सार्थकला भरवते. आनंदी त्या दोघांकडे बघते. तेवढ्यामध्ये शलाका बोलते की अजून तुमचं लग्न व्हायचं बाकी आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे सर्वजण तिथून जातात. इकडे ही आनंदी एकटीच असते. तेवढ्यामध्ये अण्णांचा कॉल आनंदीच्या मोबाईलवरती येतो. तर आनंदी बोलते की अण्णा मी थोड्या थोड्याच वेळामध्ये पोचते, माझं इथलं आवरलं आहे, असे आनंदी ही अण्णांना फोनवर सांगते. त्याच वेळेस मित्रांनो आता पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या सुखदाला ही आनंदीच कल्याणी आहे हे सत्य समजणार का आणि सुखदा ही सार्थक व आनंदीचं लग्न पुन्हा नव्याने लावून देणार का, हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. आता ही सुद्धा सुद्धा सार्थक व आनंदीचं हे लग्न लावून देण्यासाठी तयार होणार का, हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi सिरियल ह्या यूट्यूब चॅनलला नक्की अगदी मनापासून सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.